कसे आहात सगळे? मजेत ना? सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या क्लासवरती. मित्रांनो, मी सौरभ आपल्या क्लासवरती रोज रात्री नऊ वाजता संपूर्ण दहावीच्या विद्यार्थ्यांना फ्रीमध्ये शिकवण्याचं काम करतो. सो माझं काम शिकवण्याचे मित्रा, तुम्हाला हा व्हिडिओ किंवा ह्या चॅनलची लिंक संपूर्ण विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवायची. सो आपण आहोत संध्याकाळी पाच वाजताच्या व्हिडिओमध्ये, रोज संध्याकाळी पाच वाजता आणि सकाळी पाच वाजता दोन व्हिडिओ येतात मित्रा, आणि रात्री मी लाईव्ह येतो. सकाळी पाच वाजता सायन्सचा व्हिडिओ येतो मित्रा आणि संध्याकाळी पाच वाजता मॅथ्सचा व्हिडिओ येतो. आपण आहोत I am P सिरीजमध्ये, G I am P series आपल्याला सतरामध्ये आउट ऑफ मध्ये जाणारे आपले मार्क, आणि ज्या I am P सिरीजमध्ये सगळ्यात महत्त्वाचं आपण बोर्डाला दोन हजार पंचवीसच्या बोर्डाला बऱ्यापैकी नव्वद पार असणार आहे. सो हे सगळे प्रश्न मी वारंवार घेतोय आणि हे सगळे प्रश्न तुम्हाला वारंवार सोडवायचे, जेणेकरून तुम्हाला बऱ्यापैकी त्याचा फायदा होणार आहे. मित्रा, नोटबुक घेतली नसेल मला चांगलं माहिती आहे, आणि हे डॉक्युमेंट पाहिजे नसेल, बरोबर की नाही? कारण दादा हे काय सारखं सारखं तेच तेच ऐकायला लागतंय. सो डॉक्युमेंट पाहिजे नसेल मित्रा, खाली ग्रुप डिस्क्रिप्शन दिलेले, डिस्क्रिप्शनमध्ये जा, डाउनलोड करून घे आणि सोडवायला सुरुवात कर, किंवा व्हिडिओमध्ये ट्रिक समजून घे, कारण मी ट्रिक सांगत असतो व्हिडिओ आणि याचं सोल्युशन हवं असेल, दादा आन्सर पाहिजे यार, हे प्रश्न विष्णू तू बंद कर बोलायचं. सोल्युशन पाहिजे असेल मित्रा, संध्याकाळी नऊला रात्री लाईव्हला यायचं आणि बऱ्यापैकी सोल्युशन तुला तिथे भेटून जातील. ओके, सो आता सगळ्यात महत्त्वाचा पहिला क्वेश्चन दिलेला आहे मित्रा. सो पहिला क्वेश्चन त्यांनी काय सांगितलंय, त्यांनी सांगितलं की बाबा आयत आहे आणि तुम्हाला बऱ्यापैकी काय करायचं, तुम्हाला बऱ्यापैकी समीकरण तयार करायचं. ओके, सो आपण करूया आपलं समीकरण तयार कसं करतात बघू आपण. आता इथे इथे दिले form A x plus y plus b plus c, म्हणजे अशा फॉर्म मध्ये तुम्हाला समीकरण तयार करायचं. ओके, सो किती तयार करायचे समीकरण, दोन तयार करायचे, त्यांनी व्यवस्थित सांगितले. दिलेल्या माहितीचा उपयोग करून या स्वरूपात ओके एक समयकी किती, एक समयकी समीकरणे तयार करा. ओके, आलं लक्षात, किती टू सायमल्टेनियस इक्वेशन तयार करायचे आहेत तुम्हाला, दोन समीकरण तुमचे तयार झाले पाहिजे. तर आता आयत माहित असेल, अपोजिट जी विरुद्ध बाजू असते मित्रा ती काय असते, समान असते. म्हणजे तुम्हाला काय करायचं, आता ही जी बाजू, ही बाजू आणि ही बाजू समान असते मित्रा, मग तुम्हाला काय करायचंय, two x plus y plus eight बरोबर काय लिहायचंय, four x minus y. Okay, त्याच्यानंतर बाळा ही आणि ही बाजू समान असते. ओके, ही बाजू काय असते, समान असते. सो तुम्हाला लिहायचंय एक्स प्लस चार बरोबर टू वाय. आता हे एक्स वाय इकडे तिकडे घेऊन जा आणि बऱ्यापैकी त्याला जरा थोडंसं चांगल्या फॉर्म मध्ये आणण्याचा प्रयत्न करा, ह्या फॉर्म मध्ये तुम्हाला आणायचंय. ओके, सो हे लक्षात ठेवा, तो एक्स तिकडे इकडे तिकडे घेऊन जावा आणि बऱ्यापैकी काय करा, सोडवण्याचा प्रयत्न करा. हा झाला तुमचा पहिला प्रश्न मित्रा. अशा आपण रोज व्हिडिओ घेऊन येतो मित्रा. चॅनलला सबस्क्राईब नाही केलंय, तुझा एक एखादा व्हिडिओ राहून जाईल, तोच प्रश्न तुला कुठेतरी शाळेच्या पेपरमध्ये दिसेल. सो ही चूक करू नको. सो लवकरात लवकर काय कर मित्रा, चॅनलला सबस्क्राईब कर, जेणेकरून तुझा बऱ्यापैकी फायदा होईल. मित्रा दुसरा प्रश्न सांगितला फॅक्टरायझेशन पद्धत. फॅक्टरायझेशन म्हणजे अवयव पद्धत. ओके, सो अवयव पद्धतीमध्ये तुला लक्षात आलं पाहिजे, इथे वीस दिलंय. ओके, समीकरण काय आपलं, x square plus x minus वीस बरोबर शून्य. आता सगळ्यात महत्त्वाचं हे समीकरण दिले मित्रा, इथे एक हवाय तुला. ओके, एक हवाय, वीस वीस, आता वीस पाहिजे, गुणाकार वीस आला पाहिजे, बेरीज वजाबाकी एक आला पाहिजे. ओके, सो पाच पाच घ्यायचा. सो एक्स स्क्वेअरला काय लिहू शकतो आपण, एक्स स्क्वेअरला आपण लिहू शकतो प्लस पाच एक्स, ओके वजा चार एक्स, ओके वजा वीस बरोबर काय शून्य. सो वीसचे जे फॅक्टर आहे मित्रा, वजा वीसचे, ते तुला लक्षात आले पाहिजे, ते आहे प्लस पाच आणि वजा चार. ओके, सो हे फॅक्टर्स आहे प्लस चार.
सो याच्यावरून तू ते गणित व्यवस्थित व्यवस्थितपणे सोडू शकतो मित्रा. पुढच्या स्टेप मी सांगणार नाही, ह्या तू तुझं काम आहे, कॉमन काढणे हे सगळं, एक्सची किंमत काढणे हे तुझं काम आहे. ओके, तिसरा प्रश्न मित्रा फॉर्म्युला मेथड दिलेला आहे, सूत्र पद्धत सांगितलेली मित्रा, इथे सूत्राचा उपयोग करून. ओके, सो इथे सगळ्यात पहिलं एबीसी तुम्हाला माहिती आहे, सूत्र पद्धत काढण्यासाठी एबीसी ची किंमत बरोबर काढायची असते. ओके, सो ए किती मित्रा इथं, ए आहे तुझा तीन मित्रा, बी किती मित्रा इथं मायनस वन आणि सी किती मित्रा मायनस दहा. ओके, सो अशा प्रकारे ह्या तीन किमती मित्रा. आणि फॉर्म्युला तुला लक्षात ठेवायचा आहे. फॉर्म्युला काय मित्रा? ओके, फॉर्म्युला आहे, ओके तुला फॉर्म्युला माहित असला पाहिजे. फॉर्म्युला काय मित्रा, सूत्र काय, minus B plus minus root of B square minus four A C भागिले किती टू ए. सो याच्यामध्ये जी किंमत आहे मित्रा, ही किंमत जी आहे मित्रा, ही काय कर आधीच शोधून ठेव. ओके, नंतर काय होतं, ही, ही आधीच किंमत शोधून ठेवायची, B square minus four A C आधीच किंमत शोधायची मस्तपैकी, ती विथ बॉक्स करून ठेवायची आणि मग ती डायरेक्ट वापरायची, जेणेकरून काय होतं तुझं सोपं होतं सोडवणं. ओके मित्रा, चौथा प्रश्न तुमचा अत्यंत मनातला प्रेमळ विषय क्रेमर्स. ओके, क्रेमर्सचा नियम तुम्हाला करायचा आहे. ओके, क्रेमर्समध्ये सगळ्यात पहिला आपण डी शोधतो, नंतर मित्रा डी एक्स शोधतो, नंतर मित्रा डी वाय शोधतो, नंतर एक्स शोधतो, एक्स आहे डी एक्स भागिले डी, त्यानंतर वाय शोधतो, वाय आहे डी वाय भागिले डी. सो अशा प्रकारे आपण काय करतो ती गणितं सोडवतो आणि तू पण तशाच प्रकारे गणित सोडवायचे. ओके, त्यानंतर मित्रा आता तुला ग्राफ शोधायला सांगितलं इथे आणि तुला एरिया ऑफ ट्रायंगल शोधायला सांगितलंय. Okay, so area of triangle शोधायचा असेल तर मित्र half into base into height वापरायची तुला वापर, किंवा हे बघा एरिया ऑफ ट्रायंगलसाठी half into base into height Tu formula वापरू शकतो. ओके, किंवा अजून एक फॉर्म्युला जो आहे क्षेत्रफळ काढण्यासाठी तो आहे मित्रा, तो नको जाऊ दे, हाच वापर, त्याची काय आवश्यकता पडणार नाही. ओके, त्यानंतर मित्रा सांगायचं काय की तुला ही जी लाईन आहे एक्स प्लस वाय, तर इथे x plus y equal to four आहे, तुला एक्स घ्यायचा आहे, एक्स एक घ्यायचा आहे, तर वाय किती भेटतोय ते बघायचं. ओके, टेबल बनवून घ्यायचा मित्रा, एक्स समजा शून्य घेतला, वाय किती भेटतोय बघून बघायचं, एक्स दोन घेतला, वाय किती भेटतोय तो बघून बघायचा. ओके, हे सगळे तू बघायचे व्हॅल्यू. मग त्यानंतर काय करायचे, तुला पॉईंट भेटतील, हा पहिला पॉईंट, हा दुसरा पॉईंट, हा तिसरा पॉईंट. मग हा आलेखावरती तीन पॉईंट मांडायचे, तिथून एक लाईन पास करायची. तू लाईन जर पास केली तर तुला त्रिकोण भेटेल मित्रा, एक अशी एक अशी लाईन येईल, इथं एक्स एक्सिस, ही खाली एक्स ची वाय लाईन असेल, ही वायची, आणि ही तुझी ही हे प्रश्न असेल x plus y equal to four, असं काहीतरी सगळ्यात महत्वाचं तुला तिथे भेटेल. आणि मग तुला काय करायचं, ह्या त्रिकोणाचा जो आतमध्ये त्रिकोण बनलाय मित्रा, हा त्रिकोण दिसत असेल तुला, हा त्रिकोण बनतोय, हा त्रिकोणाचं क्षेत्रफळ तुला शोधायचंय. सो सगळ्यात पहिला आलेख काय या गोष्टी पहिला करून घे, त्याशिवाय हा प्रश्न सुटणार नाही. हा अतिशय प्रश्न I am P, हा सुद्धा क्वेश्चन नंबर फाय म्हणूनच आलाय. ओके, हा सुद्धा शासनाच्या पेपरमध्ये, महाराष्ट्राच्या बोर्डाच्या पेपरमध्ये हा सुद्धा शेवटचा पेपर म्हणून, शेवटचा प्रश्न म्हणूनच आलेला आहे. सो सगळ्यात महत्त्वाचं थोडंसं डोकं जागेवरती ठेव आणि हे प्रॉपर सोडवण्याचा प्रयत्न कर. हा तुझ्या सत्राला कदाचित प्रश्न येऊ शकतो मित्रा, शाळेच्या पेपरमध्ये सरावाला हा पेपरला तुला प्रश्न दिसू शकतो, हा बोर्डाला येऊ शकतो अशा प्रकारचे प्रश्न. जरा थोडंसं माइंड जागेवरती ठेव. आणि असेच व्हिडिओज बघायचे असतील मित्रा, असेच ट्रिक्स पाहिजे असतील तर मित्रा रोज संध्याकाळी सकाळी पाच वाजता आणि रात्री नऊला यायला विसरू नको मित्रा. ओके, सो धन्यवाद.